नमस्कार मित्रांनो, smart GK guru या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुम्हाला या चॅनलवर दररोज नवीन GK पाहायला मिळतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन 10 प्रश्न बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, तुरटीचा उपयोग चेहऱ्यावर केल्यास काय परिणाम होतो? पर्याय आहे ए मुरूम कमी होतात, बी काळी वर्तुळे कमी होतात, सी त्वचा उजळते, डी वांग येत नाही. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी काळी वर्तुळे कमी होतात. प्रश्न दुसरा, सर्वसामान्य लोक दररोज ज्या फळाचा मोठ्या प्रमाणात वापर करतात ते कोणते? पर्याय आहे ए सफरचंद, बी केळ, सी द्राक्षे, डी संत्रे. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी केळ. प्रश्न तिसरा, जगातील कोणत्या देशात मांजरीला धार्मिक महत्त्व आहे? पर्याय आहे A Russia, B Japan, C Egypt, D America. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी इजिप्त. प्रश्न चौथा, फळ उत्पादनाच्या बाबतीत भारताचे जागतिक क्रमवारीत स्थान काय आहे? पर्याय आहे ए पहिले, बी तिसरे, सी पाचवे, डी दुसरे. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए पहिले. प्रश्न पाचवा, तांदळापासून बनवलेली भाकरी कोणत्या शारीरिक त्रासावर फायदेशीर आहे? पर्याय आहे ए लिव्हरशी संबंधित त्रास, बी किडनी स्टोन, सी अपचन, डी सांधेदुखी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए लिव्हरशी संबंधित त्रास. असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. प्रश्न सहावा, शेतकऱ्यांसाठी खास साजरा केला जाणारा पारंपरिक सण कोणता आहे? पर्याय आहे ए होळी, बी दसरा, सी बैलपोळा, डी गुढीपाडवा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी बैलपोळा. प्रश्न सातवा, काकडीसोबत कोणत्या खाद्यपदार्थ घेतल्याने आरोग्यास धोका होऊ शकतो? पर्याय आहे ए मीठ, बी कांदा, सी बटाटा, डी मसाले.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी बटाटा. प्रश्न आठवा, नारळ पाणी प्यायल्याने कोणत्या प्रकारची समस्या कमी होऊ शकते? पर्याय आहे ए मधुमेह, बी ॲसिडिटी, सी दमा, डी हृदयविकार. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी ॲसिडिटी. प्रश्न नववा, केसांची वाढ चांगली होण्यासाठी कोणते फळ आहारात घेणे योग्य ठरते? पर्याय आहे ए सफरचंद, बी पपई, सी फणस, डी डाळिंब. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए सफरचंद. प्रश्न दहावा, जगात सर्वात साखरयुक्त फळ कोणते मानले जाते? पर्याय आहे ए सफरचंद, बी किवी, सी द्राक्षे, डी कलिंगड. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी द्राक्षे. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, आंबा हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय फळ आहे? पर्याय आहे A Bharat, B Pakistan, C Sri Lanka, D Bangladesh. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडले व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. तर भेटूया अशाच नवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.